का बरं?
व्हिडिओ बंद कर.
का बरं?
काय?
का बरं? फक्त चप्पल मारलं तुला,
करायला नव्हतं लागत, करून बसलाय तू आता. व्हिडिओ व्हिडिओ समोर नको उगाच काय करू.
चप्पल मारला, बाकी काय?
ओय, थांब थांब थांब.
थांब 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 थांब. भाऊ, उगला उगला.
So hi guys, welcome back. स्वागत आहे तुमच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये चार जण आहोत, मग चार जण आहोत आम्ही.
रात्रीचा ब्लॉग.
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला चपलाने मार कसा खातात ते बघायला भेटेल.
ओके.
ते दोघं जण पुढे आहेत, आम्ही दोघं मागे आहोत.
मला नको.
काही स्कीम नाही, स्कीम वगैरे नाही करत. रात्री फिरायला आलोय आम्ही.
लवकर सांगा, या दोन्ही चपलामधून कोणत्या चपला घालू? ह्या चपला घालू? नको, ह्या चपलाने चांगला मार नाही बसणार. हे दुसरे चप्पल आहे, तेच चपला घालतो, याच्याने चांगला मार बसेल.
हे तर.
थांब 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 थांब. काय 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 विष्णू भाऊ.
ढेर दुखायला लागले आम्ही. सो गाईस, साहिल भाऊ पळाला पुढे, त्याला धरू, चपलांचा चोप देऊ. लेव लेव.
भाऊ, उगला उगला. ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ, भाऊ.
हो
दम बसला.
माझा दम बसला. इंटरव्हल झाले पिक्चरचा.
ढेर दुखायला लागली,
आज राडा पाहिजे.
ढेर दुखायला लागली.
हा,
आज किती खाल्लं होतं?
बच गया तू, बच गया.
थोडक्यात.
बच गया नाही, याचा मर्डर करायचा आता. स्टॉप कुठं रे आपला?
चौकात.
चौकात.
काय
जायचं का मग हे? हा, कळतं का तुला?
नाही कळत.
हा, रस्त्यामध्ये यायचं का मग आडवं?
रस्त्यामध्ये म्हणजे
हा, गाडीत बस.
सिरियस बोलतोय, कॉमेंट झाली.
बस गाडीत, चल पटकन.
चल रे, बस रे, पोलीस स्टेशनला बस.
ए जाऊ दे, चल जाऊ दे, चल.
बस, पोलीस स्टेशनला जाऊ.
मागचं पण खोल ना,
यांनी काय
120च्या स्पीड चल.
120 नाही, 150 स्पीड जाऊ दे.
मागचं पण खोला चला.
अरे दोघं दोघं नको.
आवाज जाय नाही ना.
नाही नाही, सगळे घुसा.
अरे नको ना, नको ना.
अहो टेबल सीट काय, चार चाकी गाडी आहे, तिघं तर बसायला पाहिजे ना.
अरे ती चालूच नाही होणार आता.
मी चालू करून दाखवतो चला.
पहिला लोटावं लागेल माहिती.
ए लोट रे.
ए, लोट रे. कार्यकर्ते काल आणले मामा.
सो गाईज चार गाडी आहे आम्ही लेवल लेवल. आता ओमला फटके बरं का, ओमला फटके. ओम वाचला, ओम वाचला आता.
त्या टाक्यात देतो.
तर भावना तुम्ही बघा ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही फक्त. एन्जॉय कसं करायचं ते आमच्या हातात आहे. लय दिवसांनी आम्ही सगळे कुत्रे बाहेर पडलो. सो गाईज हे बघा काहीतरी इश्कलोन आहे. इश्कलोन स्कॅनर करतोय भाऊ. इश्कलोन मध्ये कोणता इश्क येतोय बघू आता. इश्कलोन स्कॅनर करायचं का तुला? रील दाखव ना, रील दाखव. रील शूट करताय मी.
साहिलचं एक्सप्रेशन बघा याच्यामध्ये.
जाऊ दे, परत रेटे घेऊ, रेटे घेऊ, परत रेटे.
नाही नाही, रेकली होऊ शकत नाही आता ती.
नीट कर. तर सो गाईज चार चार वाघ आता रात्री फिरून फिरून याला त्याला मारून दमून घरी चालले आता.
ए, गप नाही येणार आणि
काय ओय थांब, हा मागाशी काहीतरी बोलत होता ना. थांब, एवढं तो काहीतरी बोलत होता. नीट काढ. काय बोलत होता?
आवडून दे ना.
काय तू बॉडी बिल्डर आहे म्हणून काय नाही रे?
काय
काय बोलत होता मागाशी?
काय
काय बोलत होता तू?
तू तुझं बघ ना. ए व्हिडिओ बंद कर.
काय का बरं, का बरं, का बरं,
ए व्हिडिओ बंद कर तू. काय का बरं म्हणजे तू का विचारू राहिला? मी असं नको काढतो.
काय बोलत होते बोल ना.
काय
हा मी काढणार नाही म्हणून काय काढ, काय तू नीट बोल ना.
मला काढ.
तू काय कॅमेरामध्ये जाऊन बोल तर कॅमेरामध्ये नाही ना, नाही नाही कॅमेरामध्ये येऊन बोल ना.
काय कॅमेरा कॅमेरा वॅमेरा तू. ए बंद कर व्हिडिओ. ए विष्णू,
बंद नाही, थांब, बंद नको करू. तुला बोलायचं काय नेमकी? माझ्याकडे तुला यायला प्रॉब्लेम आहे काही?
मला काही बोलायचं असं. हा
हा असं ना, गद्दारी केली आयला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती बरं का पण.
हा, तू पहिले व्हिडिओ बंद कर.
हा का बरं तुला यायचं नाही का?
ए व्हिडिओ बंद कर. तुझ्याकडून नाही, कोणाकडून अपेक्षा नको ठेवू.
बरं चल निघ, चल बरं निघ. काय करणार, काय करणार, काय करेल तुला?
काही करेल तू, तुला काय करायचं?
काय केलं सांग बरं. काय केलं काय नेमकी मी तुला? मारलं काय केलं का? फक्त चप्पल मारलं ना तुला?
करायला नव्हतं लागत, करून बसलाय तू आता. व्हिडिओ समोर नको उगाच काय करू.
चप्पल नाही मारला, बाकी काय केलं मी तुला?
हा चल जाऊ दे.
हा अरे इकडे येऊन बोल, तू पळतो कशाला? मी काय केलं, काय केलं?
चपलाने मारता का?
पण टिंगण्या चालवतो आता, व्लॉग काढतोय मी.
मारायची गरज होती. तुमच्या दोघांमध्ये चाललं होतं, मला काला मध्ये घेतलंय.
तुला काय मी केलं का? फक्त चप्पल मारलं ना.
हा चल जाऊ दे, चल चल.
हा दुसरा चप्पल कुठे आला? साहिल तोडला चप्पल साहिल.
काय स्पार्कचं चप्पल काय?
ओके सर, काय विषय? मला वाटलं स्पार्कची चप्पल तुटली नाही. ए, अजून एक चप्पल कुठे?
भोसडा हो जरा भोसडा. हे इथे.
काय नाही सर, मला वाटलं स्पार्कची चप्पल तुटणार नाही. क्रॉक्स सोडणे आणले होते मी, धप्पाला बसतील म्हणून.
अंबानीची चप्पल आहे ते.
तर सगळं ए साहिल इकडे आहे तू. त्याने मग दगड उचलला, काय उचलला, काय चप्पल तुटले रे. ओम भाऊ नेक्स्ट ब्लॉक.
घे एक चप्पल, एक चप्पल माझी घे, एक चप्पल तुझी दे.
पण माझी एक चप्पल तुटेल आहे.
हा तेच ना, मग घे ना. जाऊ दे, इथेच फेकून टाक.
नेक्स्ट कंटेंट तर सो गाईज नेक्स्ट कंटेंट सुचवा, काय असेल कमेंट करून नक्की सांगा. आपण त्या प्रकारे तुमच्या म्हणण्यानुसार ब्लॉग बनवत जाऊ. तर आजचा ब्लॉग पर्सनली मला तर आवडला खूप. आता भाऊ एडिटिंग करून भाऊने काय दिवे लावले ते, त्याला दिला होता कॅमेरा पकडायला, काय दिवे लावले काय माहिती.
चांगलाच काढला असं ना आम्ही
कोण आहे? हा
व्हिडिओ नक्की चांगलाच काढलाय मी. सपोर्ट करा तुमच्या भावाला.
असे मी आशा करतो चांगला काढायला पाहिजे. हा हे दोघं बघा, साहिल भाऊला विचारून नेमकी काय झालं त्याला.
चल, चल, चल. चप्पल घे, चप्पल घाल, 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 चप्पल.
चप्पल तुटलंय.
पिसाव, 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 पिसाव.
नाही मारणार.
मला वांग येते लढायला नाही का?
नाही रे. तर सो गाईस काही नाही, भांडण झालं ते का
कोमल
तुझं बोला ना मग अशी काहीतरी. तर सो गाईस बा किती वेळ झाले? 1-2 मिनिटं झाले फक्त, अजून 4-5 मिनिटं व्हायला पाहिजे. काय बघ तू, तू आमच्या नादी नको लागू, तू काहीच नाही करू शकत तू.
काय करणार, काय करणार मी, काय करणार मी?
ए लेवल लेवल ए लेवल इकडे ना.
तो मधी पण नाही येणार, तो मधी पण नाही येणार, तो मधी पण नाही येणार.
आता काय, आता का चालू झालं का? पाहिलं चालू झालं, ये ना आता, दम असलं तर मध्ये ये.
विषयच नाही तो मध्ये यायचा.
हा तो तुला घाबरतो का? तो की नाही? नाही तो काहीतरी बोलला, तू घाबर. काय सिगरेट असते रे?
काही असो.
काय असो बिसो म्हणून तू काय सिगरेट असते तर ठेवू राहिला. हा पण काहीच नाही झालं बरं का, काहीच नाही झालं. तू खाली मारलं
अरे लावून जोरात बसला असतं, जवळून तरी अंगावर फेकलं, मारलं नाही मी, अंगावर फेकलं.
मग जवळ यायची पण टेक्निक राहते, ते लोकल माणसाला जमत नाही तुमच्यासारख्या, कळालं का? ए त्याला पण क्वालिटी लागते माहिती का? ए भंगार
राजा, आता इंस्टाग्रामचं नवीन फीचर आलंय.
हा. काय फीचर आले?
ज्याचे फॉलोअर्स 10, 100, 1000 आहे तोच लाईव्ह वर येणार.
हा. मी लाईव्हवर येऊ नाही शकत का?
नाही.
का बरं? तू बघ बरं, बघ.
डायरेक्ट हा ऑप्शन येतो.
हे असं कोणता फीचर आहे? आम्हाला का लाईव्ह यायचा अधिकार नाही का आम्हाला?
सगळ्यांना झाले. नाही.
हा, असं कुठे असतं राव?
आहे तो.
ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਨਾਲ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ।
ठीक से बाबू,
ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬੰਦੇ।
इबके अफसर बन के ही रहूं।
ਹੋਏ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ।